मम्मी मी येते ना, मम्मी मी येते ना. काऊन शिटी ऐकत नाही का? हा, किती वेळा सांगू तुला मी? जिथं न्यायचं राहते तिथं घेऊन जाते ना तुला. मी नाही मम्मी, तू चालली, मी येते. बघ शिटी, अशी करशील ना तू तर मी जाणार नाही, मी चेंज करते साडी. सांगितले ना तुला की तिथे यायचं नाही आहे म्हणून, तुला पोरीबारीचं काम नाही आहे तिथं बेटा. हा काय होते तर मम्मी, मी येईन तर. अरे बाबा, एकदा सांगितल्यावरही नाही ऐकत, मोठी जिद्दी पोरगी आहे तू.
अरे काय झालं, माझी बेटी कशासाठी रडते?
पप्पाजी बघा ना, मम्मी कुठेतरी जात आहे, मला घेऊन नाही जात आहे. हं. तुम्ही ना ऐकत नाही, तुम्हाला आधीच म्हटले मी साडी चेंज करते, हा सिटीला घेऊन जा थोडासा तिकडे दुकाना वगैरे कडे म्हणून, नाही ऐकत तुम्ही. मला माहित आहे ना कशी पोरगी आहे तर, सांगितल्यावरही नाही समजून घेत, म्हणून ना तिला न सांगता जाईन म्हणत होती मी. तुम्ही लावले की अं, काही नाही करत सिटी म्हणून, सांगशील तरी तिच्या समोर तयारी करशील तरी काही नाही करणार, नाही येणार म्हणून. आता बघा बरं, आता रडत आहे तर. हा?
हे बघ सिटी बेटा, हा आपण दोघे बापले घरी राहू, मम्मीला जाऊ दे.
नाही नाही पप्पाजी, मला पण जायचं आहे.
काहून माझ्यासोबत राहत नाही का घरी? हा आपण मस्त आईस्क्रीम खाऊ, चॉकलेट खाऊ.
नाही, मम्मी सोबत जायचं आहे मला. हं, घ्या ना आता. हं?
अरे तर घेऊन जा ना. हा रजनी घेऊन जा, नाहीच म्हणत आहे सिटी, घेऊन जा.
का घेऊन जा घेऊन जा करताय? हा समजते की नाही तुम्हाला? आपण आपल्या साधनाने चाललो का? हं? त्यांच्या साधनाने चाललो ना. मोजके सीट आहेत त्यांच्याकडे.
अरे तर सिटीला किती जागा लागते, तुझ्या गोदीमध्ये तर येऊन जाईल.
वा वा, मस्त सांगून राहिले हो तुम्ही तर. ठीक आहे, एक दोन तासासाठी मी गोदीमध्ये पकडून घेणार. हा पण किती चार तासाची रस्ता आहे आणि आजच वापस यायचं आहे. रात्री तर रात्री ही जागी राहील का, झोपेल नाही का? हा मग झोपल्या पोरीला मी चार तास गोदीमध्ये ठेवीन का आपल्या? राहू द्या राहू द्या, मी आपली तयारीच कॅन्सल करते. माहित होता मला असाच होणार आहे म्हणून, आधी सांगू नाही समजून नाही घेत ना तुम्ही. हा नाही माहित करत म्हटले पोरीला तिकडे घेऊन जा पंधरा मिनिट, नाही ऐकले. महा जिद्दी पोरगी आहे, सांगितल्यावरही नाही ऐकत. हे बघ सिटी बेटा, रात्रीच वापस यायचं आहे आणि तीन चार तास ते गाडीमध्ये बसायचं आहे, मग तुला झोप नाही लागेल का बेटा, म्हणून नाही घेऊन जात आहे. नाही तर प्रत्येक ठिकाणी घेऊन जाते ना. आणि तिथं एकही मुली नाही येणार आहेत, छोटे मुलं येणारच नाही आहेत. आणि हे बघ गुड्डी ताईची मम्मी आहे ना, ते पण येत आहे आणि गुड्डी ताई नाही येत आहे, ते घरीच राहणार आहे. अं, सिटी मी तुला ना वीस रुपये देईन हा, थांबशील का घरी? मस्त खाऊ खाशील वीस रुपयाचा.
बेटा सिटी बघ, तुझी मम्मी वीस रुपये देतो म्हणते हा, आणि मी दहा रुपये देतो, तीस रुपये मिळतील तुला, जाऊ नको. हा थांबून जा बेटा, नाही तर बघ तुझी मम्मी पण नाही जाऊ म्हणते. हा जाऊ दे, ते सरपंच काकू आहेत ना, त्यांच्या मुलीच्या इथं कार्यक्रम आहे, जाऊ दे बेटा.
अरे वा, तुम्ही पण मला दहा रुपये द्याल, मम्मी वीस रुपये, हा तीस रुपये होतील माझ्याकडे. ठीक आहे ठीक आहे, अं, मी नाही जात. ठीक आहे मम्मी, मी नाही येत, पण रात्री येशील ना मम्मी वापस? हो ग, रात्रीच येऊ आम्ही वापस. दे मग मम्मी, वीस रुपये दे मला, वीस रुपये दे. हो बाबा, देते देते.
हा हॅलो बाई माधुरी. हा बोल ना का मम्मी. काय म्हणते, तब्येत वगैरे ठीक आहे? हो मम्मी, तब्येत वगैरे ठीक आहे ना. झाला नाश्ता वगैरे? नाही मम्मी, आता थोड्या वेळात झाला मी उठली तर. आता ब्रश वगैरे करते आणि करते नाश्ता वगैरे, नाही तर जेवण वगैरे करीन. बापरे, आतापर्यंत झोपली होती का? अहो मम्मी, आई ना मला उठूच नाही देत लवकर. सकाळी उठते म्हणते तर सकाळी लवकर उठून का करायचं आहे म्हणतात, आराम कर म्हणतात. तर मग मी उठते आठ वाजेपर्यंत. हे बघ माधुरी, तेवढे पण उशिरा नको उठत जाऊ बाबा. हा आपले हलके फुलके कामं करत जा. तब्येत वगैरे बरी वाटली तर स्वयंपाक वगैरे करून टाकायचा. हो करते ना मम्मी, स्वयंपाक करते. बाकीचे कामं नाही करत पण स्वयंपाक करते. आई ना नाही म्हणतात, पण ते सगळं आयता आयता करून देतात. मग मी फोडणी वगैरे टाकते, करते उभ्या उभ्या स्वयंपाक वगैरे. झाली का तयारी वगैरे? किती वाजे निघता? हो हो झाली माझी तयारी वगैरे झाली, गाडी यायची आहे. बघ तुझ्या बाबांना बोलली पण मी की त्याला पावणे नऊ वाजे गाडीवाल्याला यायला सांगा म्हणून. तर म्हणायला बसले की हो येणार आहे तो, साडेआठलाच येणार आहे ना. कुठं आता बघ ना, पावणे नऊ झाले तरी यायचंच आहे. येईल ना ग मम्मी. हो आता ह्या शांता काकू वगैरे यायचेच आहेत तुझ्या. आले का पाहुणे वगैरे आले? नाही नाही, यायचेच आहेत मम्मी. बाबा तुझी मामा सासू वगैरे आले नाही का? हा ते आता एका दिवसाच्या आधी यायला पाहिजे ना त्यांनी. नाही, यायचेच आहेत, आजच येणार आहेत. हा ठीक आहे माधुरी बेटा. हा निघतो मग आम्ही आता थोड्या वेळात. हो मम्मी या, ठीक आहे. शांतताईला लावून पाहू का बाबा फोन? याचेच आहेत आतापर्यंत. अरे तयारी तर झाली आहे ना, इकडे का करून राहिली मग? काही नाही, फोन लावली होती माधुरीला, माधुरी सोबत बोलली आणि आता तुम्हाला लावतच होती फोन. मी म्हटलं आतापर्यंत यायचेच आहेत. आली तर दोन मिनिट झाले ना, तिकडे समोर बोलत होती मी. सरपंच भाऊ म्हणतात की आतमध्ये आहे म्हणून, म्हणून इकडे आले मी. बाकीच्या बाकीच्या कोणीच नाही दिसत ना, येत आहेत की नाही कोणी? मी तर म्हटले मलाच उशीर झाला का का बा, म्हणून मी एकटी आली. मी कुंताच्या घराकडे पण नाही गेली. येत आहे ना कुंता? हो येतो तर म्हणत होती, पण याचीच आहे आतापर्यंत. हे गाडी याचीच आहे. आली तरी गाडी, आत्ताच आली गाडी. मी आली आणि गाडी पण सोबतच आली. हो का, आली का गाडी?
अरे इंदू, गाडी आली ना, चल ना, लाव दरवाजे बिरवाजे लाव.
हो हो लावते लावते.
हा लवकर ये. ते सिलेंडर वगैरे बंद केली की नाही तर बघून घे.
अरे बापरे, बघा सिलेंडर बंद करायची विसरलीच मी. हा बंद करते म्हटली आणि फोनच लावून घेतली पोरीला. माधुरी सोबतच बोलत होती.
हा माहित आहे मला तुझी सवय, म्हणूनच तर आठवण करून दिलो की सिलेंडर वगैरे बंद करून घे म्हणून.
कुंता वगैरे आली का भाऊ?
नाही नाही, कुंता वहिनी याचीच आहे ना. अ, इंदू, अ, शांता वहिनी चला पटकन चला बरं.
हो आता लॉक वगैरे तर लावू द्या, चला चला करून राहिले.
बघितली का ताले बिले कुठे आहेत तर?
अहो तुम्हाला सांगितली होती ना ताले बघायसाठी. का बाबा तुम्ही पण कोणते कामं करता तर माहित नाही, इकडेच्या तिकडे इकडेच्या तिकडे जाता कसे तर.
हम्म थांब पाहून देतो मी, तुला दिसतही नाही.
अहो ते राहू द्या, मी बघते ताले. तुम्ही एक काम करा, रजनीला आवाज द्या बरं. हं? तिच्या पोरीला आवाज द्या, तुझ्या मम्मीला पाठव म्हणा.
हो देतो, आवाज देतो.
शांतताई, कुंताला लावा बरं फोन तुम्ही. मी तोपर्यंत तिकडे खिडक्या वगैरे लावते आणि दारगीर लावते मागेच्या. हो हो ठीक आहे ना, मी समोर जाऊनच लावते. हे समोरचा पण दार लावून टाक. हो हो तशी करते. हो तो सिलेंडर आधी बंद करून घे बापा. हो करते ना करते.
हा माधुरी, जेवण करून घे तू. हा जेवण करून घे आणि आराम कर एक दोन घंटे. मग पाहुणे आल्या की आराम मिळणार नाही तुला करायला.
झाला ना आई, किती आराम करू मी? नुसतं बेडवर लेटून लेटून पण कंटाळा येते.
आराम म्हणजे झोप नाही म्हटली तुला. हां, थोड्या वेळ बस, थोड्या वेळ फिर, जास्त झोपूनही नाही राहायचं. थोडासा आपला इकडे तिकडे हळूहळू आपला फिरायचा. ते गीता वाचत नाही का आता?
वाचते ना आई, वाचते.
हो, ते पुस्तका बिस्तका वाचत जा, गीता वगैरे. हां, ते वाचल्याने होणारा बाळ छान संस्कारी होतो म्हणे.
हो हो आई, वाचते ना मी, दररोज वाचते, चार चार पेज दररोज वाचते.
हा, महेंद्र कुठं आहे?
माहित नाही आई, इकडे तर नाही आहेत, समोर असतील.
आई, बाबा बोलवत आहेत तुला.
हो हो, येते येते. अं, मी का म्हणते महेश, ब्लाऊज शिवायला टाकला होता ना, तर घ्यायला जावं लागेल तुला.
हो जातो मी, पण आधी आई फोन करून विचारून घे हा, झाला की नाही म्हणून ब्लाऊज, नाही तर जाईन आणि वापस येईन.
नाही ना, तिला सांगून झाला होता ना कार्यक्रम आहे म्हणून. कालच सायंकाळपर्यंत करून ठेवतो म्हणे रेडी.
अ, तरी पण आई त्यांचा काही भरोसा नाही बापा, मग वेळेवर हुक्स लावायचे आहेत, दोरी लावायची आहे असे म्हणतात. मग मग तितक्या वेळपर्यंत तिथं का थांबणार का मी? हा, एक तर इकडेच एकही काम नाही झालं आहे.
हा, डेकोरेशनवाला आला नाही का?
नाही नाही, याच्याच आहे. त्याच्यापेक्षा मीच सामान घेऊन लावलो असतो ना, तो परवडला असता.
डेकोरेशन वाल्याला सांगितलं का? त्यापेक्षा तुम्हीच तर मस्त हारी बिरी आणून टाकायचे होते आणि छान करायचे होते, बलून्स वगैरे लावायला पाहिजेत होते.
अरे हो, तसाच विचार केलो होतो आधी मी, पण म्हटलं आपल्या हाताचा तेवढा काही व्यवस्थित होणार नाही. सांगून देतो म्हटलं डेकोरेशनवाल्याला, तर हा याच आहे बटा, बरोबर नऊ वाजे येतो म्हणे आणि याच आहे.
एक काम कर, फोन लावून घे किती वेळ आहे म्हणून, आणि तसा ब्लाऊजसाठी चालला जा.
हो हो, जातो ना जातो.
अं, महेंद्र, तुझ्या मामा मामीला फोन लाव बरं. हं, याचेच आहेत, निघाले की नाही निघाले तर. कालच सायंकाळी याल म्हणून सांगितली होती.
आई आला होता ना, मामाजीचा फोन आला होता. अं, निघतो म्हणे आता, काही आणायचं आहे का म्हणे, काही सामान वगैरे लागते का म्हणून विचारत होते. तर मी म्हटलं नाही लागत सामान बिमान, या म्हटलं तुम्ही आधी गावी.
हो का, आला होता का? अं, महेंद्र, तू पण जेवण करून घे, माधुरी जेवते.
आई मला आता भूक नाही आहे, माधुरीला जेवू दे.
अरे करून घे ना जेवण, मग कामामध्ये राहशील तर तसंच राहशील उपाशी.
आई आता मामाजी येत आहेत ना, मग मामाजीच्या सोबतच जेवण करेल. अं, फोन करून विचार नाही हं? ते ब्लाऊजवालीला फोन करून विचार, तसा मग मी घेऊन येतो.
तूही ना महेंद्र मला फोन कर म्हणते, तूच तर आपल्या मोबाईलमध्ये नंबर घेतला होता ना.
अरे हो खरं, अं, मी लावून देतो आई, तू बोलून घेशील.
आता तू बोलशील तर काय होते? हं, मला बोल म्हणत आहे, विचार नसता आहे ना फक्त ब्लाऊज झाला का म्हणून. तुझे बाबा बोलवत आहेत ना, कशाला बोलवत आहेत तर बघते मी. तू लाव फोन ना, विचारून घे.
हं, ठीक आहे बाबा, ठीक आहे.
हा, माधुरी करून घे ना तू जेवण करून घे.
आई थोड्या वेळ नाही करत ना आता, मामीजी वगैरे येणार आहेत ना, तर त्यांच्यासोबतच जेवण करून घेईन मग मी.
ठीक आहे बाबा, आता तुझी इच्छा. हा माधुरी, फोन आला होता का तुझ्या आईचा? हा, निघाल्या का त्या?
हो हो आई, आला होता ना, निघतो म्हणत होते आता.
हा, किती जणी येत आहेत विचारली का?
नाही आई, तशी नाही विचारले मी. लावू का फोन आई, मम्मीला विचारू?
नाही बापा, राहू दे राहू दे, तशी नको विचारू.
वाव, मस्त हा, मस्त भाषाची एक नंबर डेकोरेशन केलं तुम्ही तर.
आवडलं मामीजी? हा, डेकोरेशन आवडलं का?
हो हो, छान आहे डेकोरेशन, मस्त. अ, कुठलं होतं डेकोरेशन मला?
माझा मित्रच आहे मामीजी, माझा मित्रच आहे. अं, त्याला सांगितलं मी अशा अशा पद्धतीने पाहिजे बा, जास्त बजबजही नाही पाहिजे, तर अशा पद्धतीने करून दिलं. छान वाटते हो ना?
हो, खरंच छान वाटते. बापा भाऊ काऊनजी हा होणारे आजोबा तुम्ही आणि काही हेअर डाय वगैरे केले नाही ना?
का बाई, काय हेअर डाय करावं लागते माहित नाही. असाच चांगला दिसतो मी. ते का काळे केस करायचे आहेत? हा हेअर डाय करू करू टक्कल झाला मग. अन त्याच्यापेक्षा हे पिकलेच केस परवडले नाही का? हा नाही का तेजराम? हो हो भाऊजी, बरोबर बोलले तुम्ही. आई जमला का?
हो हो, बढिया बढिया, जमला जमला, मस्त सजावट झाली.
अ, ताई मी का म्हणते, हा टी टेबल नाही पाहिजे इथं, नाही का? का म्हणता तुम्ही?
हो ना, हा टी टेबल इथं राहील तर अडचण होईल ना. हां, बायांना बसायला टीका बिका लावायला अडचण होईल, नाही पाहिजे इथं टी टेबल. महेंद्र, हा टी टेबल ना तिकडे आतमध्ये ठेवून दे आणि इथं ना तो गलिच्छा आहे ना, तो गलिच्छा टाकून दे इथं. छान मस्त ऐस पैस जागा होईल मग.
हो हो ठीक आहे. नाही अजून काही अजून काही करायचं आहे का सांगून द्या आताच.
नाही नाही, सगळं ठीक आहे ना, व्यवस्थित आहे, मस्त पाळणा बिळणा छान सजवला. वहिनी, माधुरीकडे जा, थोडासा तयार वगैरे करून द्या ना तिला. आता तिच्या माहेरचे तर याचेच आहेत बापा, किती वेळ लागते तर अजून. फोन लावून बघितलं नाही का कुठपर्यंत आले तर?
नाही नाही, मगाशी फोन आला होता त्यांचा, निघाले आणि अर्धा तासाच्या नंतर फोन आला होता. आता नाही लावलो बा, मी कामामध्येच होतो तर.
बघा बरं वहिनी थोडासा, हं बघा तयारी करून द्या बरं.
अ, हो हो, ठीक आहे ना. अ, बाई साडी कुठे आहे तर?
अरे बाई, साडी नाही आणला तू आतापर्यंत, जा ना पटकन आण ना साडी. मग अशीच जा म्हटले तर ऐकला नाही.
अरे आई, फोन लावलो होतो तर हुक्स वगैरे लावून व्हायचे आहेत म्हणे, एका तासाच्या नंतर या म्हणत होते. मग हा डेकोरेशन वाला चाला तर डेकोरेशनच करत राहिलो.
तू जा साडी ब्लाऊज आण बरं, आम्ही हा हे टी टेबल वगैरे उचलतो इथून तुझ्या बाबासोबत आणि इथं गलीचा टाकून देते.
हो हो ठीक आहे आई, जातो. हा ताई राहू दे ना, तू राहू दे, मी ना भाऊजी करतो आम्ही. अ, फक्त ते गादी इथं टाकायची आहे ते आणून दे इथं.
गादी नाही बापा, तो गलीचा.
हो जो तो आहे तो आणून दे इथं. अरे रेखा, काय बाई का म्हणते मला हेअर डाय नाही केलं म्हणते भाऊ म्हणते तुम्ही म्हणते.
हा वहिनी, ते नाही करत ना, त्यांना नाही आवडत हेअर डाय करायला.
अ, ताई तुम्ही पण नाही केले ना? हां, तुमच्या इथं केस पिकले.
हो बापा, आता केस पिकले, नाही लावत मी, मला सूट नाही होत, माझे केस झडतात.
हा मामाची तुमच्या गाडीची चाबी द्या बरं, तुमच्याच गाडीने जातो पटकन. हो देतो देतो. अरे डॉलीची मम्मी, तुझ्या पर्समध्ये ठेवली ना चाबी गाडीची, आणून दे भाषाजीला.
हो हो, आणतो आणतो.
पर्समध्ये आहे म्हणते ना चाबी, भाऊ राहू दे ना, तू आपलीच गाडी ने ना ग.
अ, मामीची राहू दे चाबी, असू द्या, मी जातो आपल्याच गाडीने जातो.
अ, देते ना, देते भाषाजी, आणून देते. आता आतमध्ये ठेवली आहे ना तुमची गाडी, घेऊन जा ना. किती दूर जायचं आहे?
अ, जास्त नाही, एखाद किलोमीटर आहे.
मग घेऊन जा घेऊन जा. असं किती पेट्रोल लागणार आहे तर माहीत नाही.
नाही नाही, पेट्रोलसाठी नाही म्हणत होतो मी, ते चाबी अ, पर्समध्ये आहे की नाही म्हणून म्हटलं.
हां, आता आणून देतो ना.
हा ठीक आहे बा, आणा आणा.